Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं विटा शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विटा पोलिसांच्या वतीने कडक अंमलबजावणी करण्यात येत आहे. आज विटा शहरातून रूट मार्च काढण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे साहेब आहेत. साहेब, आज विटा शहरातून तुम्ही रूट मार्च काढला, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता राहावी यासाठी हा रूट मार्च काढला, काय नेमकं सांगाल?
नमस्कार. विटा शहरामध्ये नगरपालिका निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. 2 तारखेला मतदान आणि 3 तारखेला मतमोजणी आहे. थोडे दिवस बाकी आहेत. सदरच्या निवडणुका ह्या शांततेत आणि भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात याच अनुषंगानं आणि विटा शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता आज माननीय विपुल पाटील सर, उपविभागीय पोलीस अधिकारी विटा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं आणि तो आपल्या विटा शहरातून सगळीकडे आम्ही तो रूट मार्च काढण्यात आला.
विटा शहरातील जी कायदा आणि सुव्यवस्था आहे त्याकरता आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं दिवसा आमचे अधिकारी अंमलदार वाहनातून पेट्रोलिंग करीत असतात आणि दररोज सायंकाळी आम्ही अधिकारी अंमलदार हे पायी गस्त करत आहेत. त्यामुळे विटा शहरातील वातावरण सध्या चांगलं आहे. कुठलेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही आणि आम्ही पोलीस ताकदीनिशी या निवडणुकीला सामोरं जाण्याकरता तयार आहोत. आमचं बंदोबस्ताचं पूर्ण नियोजन झालेलं आहे. माझं आपल्या मार्फतीनं सर्वांना आव्हान आहे की सर्व विटा शहरातील नागरिकांना की त्यांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करावं. दुसरी एक गोष्ट अशी आहे, सर्व विटा शहरातील नागरिकांना आवाहन करतो की पोलिसांचा सोशल मीडियावर वॉच आहे, त्यामुळे कोणीही कोणत्याही प्रकारे आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर टाकू नये किंवा ती शेअर करू नये. असं काही आढळून आल्यास त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. जय हिंद, जय भारत.
विटा शहरात काही लोक घोळक्यानं राहतात, दंगा करतात, त्यावर CCTVचा वॉच आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
विटा शहरामध्ये सर्व CCTV आमचे पोलीस विभागामार्फत ते लावलेले आहेत. ते सर्व CCTV चालू आहेत. त्यामार्फत आम्ही दररोज पाहणी करत असतो कुठं काय चाललेलं आहे. त्यामुळे नागरिकांना आव्हान आहे की कोणीही कोणतीही आक्षेपार्ह गोष्ट करू नये. ती केल्यास आणि आम्हाला तसं आढळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, असं यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन अजितसोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.